मंत्रिमंडळाला अवघे काही तास राहिलेले आहेत, फोन यायला सुरुवात झालेली आहे. भाजपचे नेते शिवेंद्रराजे भोसले, सर तुम्हाला तर पहिलं अभिनंदन, तुम्हाला आत्ताच फोन आलेला, काय सांगाल पहिली प्रतिक्रिया?
एकदा प्रतिक्रिया एवढीच आहे की माझ्यावर जो विश्वास टाकला पक्षानं, तसंच हे मोदीजी असतील, भारतीय जनता पार्टीचे आमचे अमितभाई शाह असतील, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे नेते देवेंद्रजी ज्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात आम्ही काम करतोय ते असतील, बावनकुळे साहेब असतील, आणि त्यांनी संधी दिली त्याबद्दल नक्कीच मी मनापासून त्यांचा आहे. आणि नक्कीच जे काही पुढचं काम असेल ते पक्षवाढीसाठी आणि जे काही मला चांगलं काम करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न नक्की करेन.
राजेसाहेब, मात्र ज्या जेव्हापासून खरं तर निकाल लागला, सर्वाधिक मतदान म्हणून देखील तुमच्याकडे ओळखला जात होता, सर्वात जास्त मतांनी तुम्ही विजयी झाला होता. साताऱ्याला यावेळेस मंत्रिपद मिळावं ही प्रामुख्याने मागणी होत होती, कारण की अनेक वर्षांपासून साताऱ्यांना मंत्रिपद नव्हतं, मात्र आता मंत्रिपद मिळतंय.
हो, कारण माझे वडील कैलासवासी अभयसिंहराजे भोसले म्हणजे ते वारल्यानंतर सातारला आम्हाला मंत्रिपद सातारा विधानसभा मतदारसंघाला मिळालं नव्हतं. मग सगळ्या थोडे सगळ्यांची एक अपेक्षा होती मतदारसंघातले किंवा ह्या वेळेला संधी मिळावी, आणि तसं आमच्या सातारा मतदारसंघानं पण काम केलं. लोकसभेला पण अतिशय आमची अटीतटीची निवडणूक झाली, पण त्या ह्याच्यामध्ये पण सातारा आणि जावळी विधानसभा मतदारसंघातनं मोठ सीट आमची जी होती उदयनराजेंची, ती आम्ही सगळ्यांनी ताकद लावून पक्षाची निवडून आणली. आणि या जिल्ह्यात सुद्धा काम भाजपचं फार दमदार झालंय. आज चारीच्या चारी भाजपचे आमदार निवडून आलेत आणि राज्यात सुद्धा सॉरी जिल्ह्यात बाकी सुद्धा महायुतीचे निवडून आले. त्यामुळं एक वेगळी वातावरण आज जिल्ह्यामध्ये महायुतीचं झालेलं आहे. सगळ्यांची अपेक्षा होती की बुवा म्हणजे संधी मिळावी. आणि
राजेसाहेब, मात्र ज्या प्रकारे आता संधी तर मिळते, मात्र कुठली प्रामुख्याने कामं तुमची राहिलेली आहेत? महायुतीचं घवघवीत यशातलं तुम्हाला खरं तर या सरकारमध्ये आणि फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला सहभाग मिळतोय.
कामं कामं तर चालू असतातच. काही म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पा शेतीच्या पाण्याचे विषय असतात, काही दळणवळणाचे. तर मागच्या पाच वर्षामध्ये माझ्या मतदारसंघातले बहुतांशी रस्ते पण आता जिल्हा म्हणून पण जे काही काम करायला लागेल त्या दृष्टीनं जे काही असेल ते आम्ही लक्ष घालू. आणि सर्वजण आमचे भारतीय जनता पार्टी सर्व जिल्ह्यातले पदाधिकारी आमदार मिळून आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करू.
गड किल्ल्याचा प्रामुख्याने एक प्रश्न महत्वाचा होता. गड किल्ल्यांसंदर्भात संवर्धनासाठी गेल्या अनेक वर्षांपासून, कारण की इतिहास राणे राजेघराणं म्हणलं की परत शिवाजी महाराजांचा इतिहास, आणि त्यासाठी विशेष करून काही भूमिका असणार आहे का तुमची?
नाही, आता आत्ताच्या ह्याच्यामध्ये सुद्धा देवेंद्रजींनी आणि गिरीश भाऊंनी प्रामुख्यानं पर्यटनाच्या आणि याच्या माध्यमातून बराच निधी गड किल्ल्यांसाठी, मंदिरांच्या डेव्हलपमेंटसाठी दिलेला आहे. आणि केंद्र सरकारनं पण त्यासाठी एक योजना काढलेल्या आहेत. त्यामुळं जे काही आता म्हणजे ज्या एका आचारसंहितेमुळे काही गोष्टी मागं राहिल्या असतील त्या नक्की पुढच्या याच्यामध्ये पाठपुरावा करून आम्ही शासनाच्या माध्यमातून पूर्ण करू.
एक शेवटचा प्रश्न, तुम्हाला जसा फोन आलेला आहे त्याबरोबर तुमच्या सहकार्यांमध्ये आणखी कोणाला फोन आलाय का?
ना, अजून तर मला एवढी नाही माहिती, पण बघू आता कळेल काय. Thank you.
नक्कीच हे होते शिवेंद्रराजे भोसले यांना खरं तर मंत्रिपदासाठी आत्ताच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून फोन आलेला आहे.